आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष व बौद्धजन पंचायत समितीचे सभापती सरसेनानी आनंदराज यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पाच एप्रिल रोजी चक्रवर्ती राजा सम्राट अशोक मौर्य यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून महाबोधी महाविहार मुक्त मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची प्रकृती ठीक नसताना सुद्धा तळपत्या दुपारच्या कडक उन्हात भायखळ्याचे राणीचा बाग जिजाऊ उद्यान ते आझाद मैदान अशी या मोर्चाची आखणी होती. या मोर्चासाठी लोकांची गर्दी होताच पोलिसांनी आंबेडकरी जनतेवर दबावतंत्र वापरण्यास सुरुवात केली. पुढे जाऊन जाणीवपूर्वक आनंदराज आंबेडकरांचा ताफा अडविण्यात आला. दीड तास जमावाला व आनंदराज आंबेडकरांना संघर्ष करावा लागला. प्रस्थापित पोलीस प्रशासन यांनी साहेबांची गाडी अडवली हे कळताच आंबेडकरी जनतेच्या उद्रेकासमोर शांत झाला. येणाऱ्या एक एक ताफ्यांना अडवणे पोलिसांना डोईजड झाले. एक ताफा, दोन ताफा, तीस ताफे, चाळीस ताफे अशा ताफ्यांसमोर पोलिसांचा ताफा हतबल झाला होता. अखेर पोलिसांनी आंबेडकरी जनतेला वाट करून दिली. सरकारी गाड्या, बसेसमध्ये आंबेडकरी जनतेला आझाद मैदान येथे सुखरूप सोडण्यात आले. पोलिसांनी आंबेडकरी जनतेवर दबावतंत्र आणून व आनंदराज आंबेडकरांच्या ताफ्याला अडवल्यामुळे मोर्चाला विलंब झाला. त्यामुळे आझाद मैदानाच्या जागी सभा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या शेजारी रस्ता अडवून घेण्यात आली. यामुळे सभेला आंबेडकरी जनतेच्या आक्रोशाचा जनसागर उसळला. संपूर्ण मुंबईचे लक्ष सभेवर लागले होते. काहींना तर ही सभा मुंबईहून मंत्रालयात जाणार की काय अशी भीती वाटू लागली. त्यामुळे मंत्रालयात संरक्षण वाढण्यात आले.
आझाद मैदानात जमलेला जमाव स्टेशनकडे धावू लागला. रेल्वेने येणारा जमाव सभेसाठी गर्दी करू लागला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकरी जनता गाड्या करून उपाशीपोटी सभेला जमली होती. लाखोंच्या नाऱ्यांनी सीएसटीच्या रेल्वेचे भोंगे फिके पडले होते. आता खऱ्या अर्थाने ऐतिहासिक सभेला सुरुवात झाली होती. बौद्धजन पंचायत समिती, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी अशा अनेक पक्षांनी, संघटनांनी मोर्चात सहभाग घेतला होता. भिक्खूंच्या पंचशिलेने सभेची सुरुवात झाली. प्रमुख वक्त्यांनी आपापल्या शैलीत प्रस्थापित सरकारवर शाब्दिक तोफ डागली. विषय पेटला एकोणावीसशे एकोणपन्नास बोधगया मंदिर कायदा रद्द करण्याचा. बौद्धांची मंदिरे, विहारे बौद्धांच्याच ताब्यात राहावीत. प्रशासनाला एका आंबेडकरांनी हैराण केले होतेच, त्यात दुसरा तडाखा बसला तो म्हणजे भीमराव आंबेडकरांनी सभेला येऊन आंबेडकरी जनतेला मार्गदर्शन केले. दोन भावांना एकाच व्यासपीठावर पाहून आंबेडकरी जनतेच्या डोळ्याचं पारणं फिटलं. द्वेषाने, संतापाने, रागाने पेटलेली आंबेडकरी जनता हे ऐतिहासिक दृश्य पाहून शांत झाली. रागाचे रूपांतर आनंदात झाले. अखेर सभेचा शेवट आनंदराज आंबेडकरांच्या शब्दसुमनाने झाला. सभा संपली. लाखोने आलेला लाखोने आलेला जनसागर शांत झाला. आपापल्या घरी निघाला. पण त्यांच्या कानात शब्द फिरत होते ते आनंदराज आंबेडकरांचे. सभा संपली, पण आंदोलन संपले नाही. घरी शांततेत जा आणि तयारीला लागा. पुढचे आंदोलन अजून तीव्र होईल. बिहारच्या तयारीला लागा. आणि पुन्हा एकदा आंबेडकरांच्या आवाजाने हादरलेली मुंबई शांत झाली. प्रतिनिधी हर्षद पठाडे, Takshashila Express, मुंबई.
जय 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 भीम. आपण सर्वजण इथे एवढ्या लाखोच्या संख्येने आलात त्याबद्दल पहिल्यांदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतोय की आज न भूतो न भविष्यती असा हा मोर्चा निघाला. परंतु दुर्दैवानं पोलिसांनी आपल्याला बराच अटकाव करण्याचा प्रयत्न केला.
आणि पोलिसांनी या इथे आपल्याला सर्वांना माहित आहे की या इथे आपल्याला भायखळ्याच्या ब्रिज वरती अडवलं आणि हा मोर्चा निघू नये यासाठी जेवढे प्रयत्न करतायत तेवढे केले. भायखळा स्टेशन मध्ये लोकांना उतरू दिलं नाही, एवढं सर्व केलं तरी सुद्धा तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येनं या इथे आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. आणि मला माहिती आहे तुम्ही बाबासाहेबांची औलाद आहात, क्रांती केल्याशिवाय मागे हटत नाही. आपल्याला आता काही झालं तरी तथागत भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झालं ते महाबोधी बुद्धविहार हे बौद्धाच्या ताब्यात आलंच पाहिजे. आणि यासाठी आपला हा लढाई आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आजचा हा जरी किती प्रयत्न केला सरकारने तरी हा मोर्चा अपयश करण्याचा, त्याला अपशकुन करण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणेला घेऊन केला तरी हा मोर्चा प्रचंड निघालेला आहे. आणि म्हणून मला देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना सांगायचं आहे, तसंच त्या तिथे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारला सांगायचं आहे की तुम्ही दोघांनी ताबडतोबीनं निर्णय घ्या आणि बौद्धाचं महाबोधी बुद्धविहार हे आमच्या ताब्यामध्ये द्या. आणि यासाठी एवढी लोक आलेली आहेत. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आता या इथे पहिल्यांदा आपल्याकडे खास करून बुद्धगयाला बुद्धविहार त्या महाबोधी बुद्धविहारामध्ये ज्यांनी उपोषण करून इथे आलेले आहेत ते भक्त इथे आहेत, ते ते भिक्षुगण आपल्याला तिथे त्या भिक्षूंवरती किती अन्याय केला जातोय. जवळजवळ पंचावन्न दिवस झाले ती मंडळी उपोषणाला बसलेली आहेत, पण सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि म्हणून त्यांना त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी मी हा माईक त्यांना देत आहे.